सावधान, परेड विश्राम, परेड सावधान.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती नांदगाव खंडेश्वरच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना बालाजीनगर नवी वस्ती बडनेरा येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान सांबारे सर, आयुष्यमान राहुलजी संडे सर हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेड विश्राम.
सावधान.
बाबासाहेब आंबेडकर के जय. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर के जय. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर के जय. तथागत भगवान
करुणा असो, करुणा असो, करुणा असो. तथागत भगवान बुद्धाचे करुणा असो, करुणा असो, करुणा असो. धम्म ध्वजाचा विजय असो. धम्म ध्वजाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
सावधान. परेड विश्राम. परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आपल्या बालाजीनगर येथील खुल्या मैदानामध्ये झेंड्याजवळ संपन्न होत आहे. तेव्हा या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, त्याचबरोबर विदर्भ मतदारसंघाचे पश्चिमचे अध्यक्ष आदरणीय नयनजी मोंडे सर, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी गेडाम सर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते. सर्वप्रथम आपण आपल्या आदर्शांचं पूजन करणार आहोत. तेव्हा या वार्डातील महिला पदाधिकारी मी यांना विनंती करतो की त्यांनी ज्येष्ठ पदाधिकारी सहारे भाऊ विश्वरत्न तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील. तथागत भगवान बुद्धाची, तथागत भगवान. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. किरणताई रमटेके या छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर परेड मानवंदना की शुरू करेंगे. शुरू कर. जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी पिता सकपाल कुलात, तेजस 14वे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणे नमवितो माता, तव समज गियाना ओ, हक्क सुख प्राणिया दिला, जाडे भ्रष्ट म्हणूला, जया भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जीवना, जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय भीम बुद्ध है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. त्यानंतर एका दुसऱ्या
हे रजिस्टर आहे, एक यांचा आहे काय आणि एक रजिस्टर आपला आहे, दोन्ही याच्यावर आहे, दोन्ही याच्यावर.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज बालाजी नगर येथील संबोधी वाचनालय महिला मंडळ या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच वार्डामधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, लहान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या सर्वांनी त्रिशरण पंचशिला माझ्यासोबत ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशिला ग्रहण करावं. अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा, बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. यानंतर बुद्ध पूजा पाठ. Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ
kusumasantati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena nena puññena metena labhāmi mokkhaṃ. Pupphamilāyāpi yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvo. Gandhasamphārayuttena dhūpena sugandhinā pūjaye pūjaniyantaṃ pūjābhājanam uttamaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena
Dīpena tamadassinā trilokadīpasambuddho pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatatanu bhava dhātu dhātu sabbe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakala dasa dise kesalomādi dhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanujam bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno va sabbāri vijayakā patto sabbayutaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime te mahābodhi lokanāthena pūjitā ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Divya prabharatna tumi sādhu varadāna tumi āja kulabhūṣana tumi Bhimaraja Bhimaraja sakala vidyapati jnana satsangati shastra shasana mati buddhi teja buddhi teja paṅkajanarvara ratna sajana udara bhagavanta amata khara sangha kaja sangha kaja tavadara sangari shastradhari tanakare kapala are uri kranti rupa kranti rupa mukti panth konata manusmriti jadita ujadila agatika marga saja marga saja rajya ghatana kruti shobhate भारती बोधिसत्व बोलती सार्थ संज्ञा सार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी. भीमराजा भीमराजा
भीमराजा.
इति पिसो.